विविधांगी भूमिका साकारत 80च्या दशकापासून बॉलिवूडवर अधिराज्य गाजवणारे ज्येष्ठ अभिनेते nana patekar अभिनयाव्यतिरिक्त सामाजिक कार्यातही तत्पर असतात. अभिनेते मकरंद अनासपुरेंसोबत naam foundation संस्थेत गेली अनेक वर्ष ते काम करतायत. नुकतीच या संस्थेला 10 वर्ष पूर्ण झाली. यावेळी आयोजित एका कार्यक्रमात नाना पाटेकरांनी अभिनयातून निवृत्त होण्यावर भाष्य केलंय. नेमकं नाना काय म्हणाले जाणून घेऊयात. nana patekar आणि मकरंद अनासपुरे यांनी प्लॅनेट मराठीशी संवाद साधला. त्या मुलाखतीत नानांना विचारलं की तुम्ही नुकतीच घोषणा केली की चित्रपटसृष्टीतून मी लवकरच निवृत्त होणार आहे. त्यावर नाना पाटेकरांनी उत्तर दिलं की कधीतरी एखादी भूमिका आली, मला आवडली, छान वाटली, चित्रपट करावासा वाटला तर मी नक्की करेन, पण आता प्रामुख्याने ते करतोय ते बंद करेन. 75 वर्ष म्हणजे खूप होतात. पुढे नाना असंही म्हणाले की मी वयाच्या 13व्या वर्षापासून नोकरी करतोय. 13 वर्षांपासून ते आता 75 वर्षांपर्यंत मी काम करतोय. आता काहीतरी वेगळं जे आवडतंय, मनापासून जे करावंसं वाटतं ते मी करेन. नामच्या माध्यमातून जे करतोय ते करेन. कुठेतरी आपण थांबायचं असतं. नाना पुढे असं देखील म्हणाले, माझा अतिशय आदर्श असलेला नट आणि त्याच्यासमोर मी हात जोडतो तो म्हणजे vikram gokhale. एरवी मी फारसा हलत नाही, पण विक्रम गेल्यानंतर मला थोडा त्रास झाला. तो त्रास आजही होत राहतो. मला असं वाटतं की काहीतरी त्याच्याही मनातल्या गोष्टी आहेत त्या राहिल्यात, तर त्या गोष्टी मी या माध्यमातून पूर्ण करू शकेन. तो माझा थोरला भाऊ होता. काही मंडळी आयुष्यभर तुम्हाला आशीर्वादच देत राहतात, त्यातलाच एक विक्रम होता. बरं, मी ज्यावेळी काम बंद करेन त्यावेळी दुसरा कोणीतरी माझी जागा घ्यायला येईल. नवीन लोक येत राहतात. मी रिटायर होत नाही, तर मी पुन्हा नवीन सुरुवात करतोय. या एका क्षेत्रातून दुसऱ्या क्षेत्रात जातोय, पण नवीन काहीतरी सुरुवात करतोय. सतत गावागावात जायचं, लोकांना भेटायचं, देवळात राहायचं आणि तिथेच काहीतरी खायचं आणि तिथून पुढे जायचं. आता कसं मी कुठेही गेलो तरी मला छान छान हॉटेलमध्ये राहता येतं, छान बडदास्त असते. हे सगळं आता विसरायचं आणि सर्वसामान्य माणसांप्रमाणे जगायचं. हे नाव वगैरे सगळं त्याच्यामुळेच आहे. जे ऐश्वर आहे ते माझ्यासाठी खूप आहे. देवाकडे आम्ही थोडं मागितलं होतं, पण देवानं दोन्ही हातात मावणार नाही इतकं दिलं, त्यामुळे फार खुश आहोत. आता नाना पाटेकरांनी उल्लेख केलेलं नवक्षेत्र कोणतं असेल आणि खरंच पुन्हा ते मोठ्या पडद्यावर दिसणार नाहीत का, हे येणारा काळच सांगेल. आता विशाल भारद्वाज दिग्दर्शित ओ रोमियो या आगामी चित्रपटात ते झळकणार आहेत.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.